मनसेसोबत युती करायची की नाही, माजी नगरसेवकांच्या बैठकीमध्ये उद्धव ठाकरेंनी अशा प्रकारे या नगरसेवकांना सवाल विचारलेला आहे. मनसेशी युती केली तर फायदा होईल असं मत देखील या बैठकीमध्ये मांडण्यात आल्याचं कळतंय. माजी नगरसेवकांनी उद्धव ठाकरेंसमोर हे मत व्यक्त केलेलं आहे. मनसेसोबत राज ठाकरेंसोबत आपण युती केली तर फायदा होईल अशा प्रकारचं मत ठाकरेंच्या शिवसेनेचे माजी नगरसेवक यांनी या बैठकीमध्ये मांडलेलं आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी पद्मेश पवार. पद्मेश, मनसेसोबत युती करायची की नाही असा सवाल आजच्या बैठकीमध्ये उद्धव ठाकरे यांनी माजी नगरसेवकांना विचारलेला आहे आणि यावरती हे माजी नगरसेवक देखील सकारात्मक असल्याचं पाहायला मिळत आहे.
प्रथमेश, तू जर पाहिलं तर मागच्या जवळपास 7 ते 8 महिन्यानंतर जे मुंबईतील जे माजी नगरसेवक होते त्यांची उद्धव ठाकरे यांनी बैठक बोलावली होती. ही बैठक खूप महत्त्वाची होती, कारण जेव्हा जेव्हा अनेक अशा बैठका घेतल्या जात होत्या तेव्हा जे माजी नगरसेवक होते ते थेट शिंदे गटात पक्षप्रवेश करत होते. त्यामुळे कुठेतरी अनेक दिवसांपासून उद्धव ठाकरे यांनी ही जी बैठक आहे ती माजी नगरसेवकांची बोलवली होती. आणि आजची जी महत्त्वाची जी बैठक झाली त्यात उद्धव ठाकरे यांनी जे माजी नगरसेवक होते त्यांचे पहिल्यांदा आभार मानले, कारण तुम्ही माझ्यासोबत राहिलात असं त्यांनी उद्धव ठाकरे यांनी सांगितलं. त्याचबरोबर एक महत्त्वाचा प्रश्न अनेक दिवसांपासून जो सुरू आहे, जो चर्चेचा विषय म्हणजे rajthackeray आणि उद्धव ठाकरे, मनसे आणि shivsena यांची युती होईल का, या संदर्भात जेव्हा स्वतः उद्धव ठाकरे यांनी माजी नगरसेवकांना जेव्हा विचारणा केली तेव्हा स्वतः माजी नगरसेवक अनेक जवळपास 55 माजी नगरसेवक सध्या उद्धव ठाकरेंसोबत आहे, त्यांनी देखील होकारार्थ सांगितलं जर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेसोबत युती झाली तर त्यात आपलाच म्हणजे शिवसेनेचा फायदा आहे असं माजी नगरसेवकांनी उद्धव ठाकरेंच्या बैठकीमध्ये सांगितलं. आपण जर बघितलं उद्या हा जो वर्धापन दिन होणार आहे त्याच्या अनुषंगाने आज जी एक महत्त्वाची बैठक बोलावली होती. त्याचबरोबर जे गेले त्यांना जाऊ द्या, तुम्ही लोकांपर्यंत पोहोचा, लोकांपर्यंत काम करा, shivsena भवनात या, shivsena भवनात तुम्ही बैठका घ्या, अनेक कामं करा, मी स्वतः तिथे तुम्हाला पुढाकार घेणार, तुम्ही कसं निवडून याल याची जबाबदारी माझी, असं थेट उद्धव ठाकरे यांनी बैठकीमध्ये सांगितलेलं आहे. आपण पाहिलं अनेक दिवसांपासून उद्धव ठाकरे यांच्या बैठका ऑलरेडी सुरू आहेत. माजी नगरसेवक अनेक जे 55 माजी नगरसेवक आहेत ते ऑलरेडी आता उद्धव ठाकरेंसोबत आहेत. याचबरोबर आपण जर पाहिलं बैठकीमध्ये त्यांनी पहिल्यांदा माजी नगरसेवकांचे आभार मानले, त्यानंतर जे संबोधन केलं त्यामध्ये असं सांगितलं की तुम्ही बूथ लेवलपर्यंत मॅनेजमेंट केला, याद्या तुम्ही परत तयार करा, कारण आता प्रभाग रचना पुन्हा एकदा तयार होणार आहे, त्यामुळे जास्तीत जास्त नागरिकांपर्यंत कसं पोहोचता येईल, या सरकारने जे केलेले भ्रष्टाचार असेल त्याचबरोबर सरकारची जे न केलेली कामं असतील ते लोकांपर्यंत पोहोचवा आणि आपल्याला पुन्हा एकदा BMC मध्ये आपला शिवसेनेचा भगवा फडकवायचा आहे असं देखील उद्धव ठाकरेंनी माजी नगरसेवकांना सांगितलेलं आहे. प्रथमेश,
अगदी धन्यवाद पद्मेश, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहिती संदर्भात.